जगताप कुटुंबाला गोगावलेंचा दे धक्का. कसबे शिवथर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच अनंत जाधव यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. महाड तालुक्यात भरतशेठ गोगावले यांचा विकास कामांचा झंझावत पाहत अनेक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शिवसेनेत पक्षप्रवेश प्रवेश करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आज शिवतर विभागातील कसबे शिवतर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि जगताप कुटुंबाचे कट्टर समर्थक अनंत नारायण जाधव यांनी आज राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश केला. अनंत जाधव यांनी दोन वेळा ग्रामपंचायत सदस्यपद, त्याचप्रमाणे एक वेळेस ग्रामपंचायत सरपंचपद हे भूषवलेलं होतं. त्यांचा ग्रामपंचायतमध्ये तगडा जनसंपर्क असल्याचं अनेक निवडणुकीत पाहायला मिळालंय. आज त्यांनी त्यांच्या समर्थकांसोबत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. अशोक जाधव, लक्ष्मण सकपाळ, पांडुरंग सकपाळ यांनी देखील आज पक्षप्रवेश केला. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले, तालुका प्रमुख बंधू तरडे, शेतकरी कामगार सेनेचे विधानसभा अध्यक्ष अनिल मालुसरे, वरंध विभाग संपर्क प्रमुख लक्ष्मण भोसले, उपतालुका प्रमुख संदीप झांजे, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, महिला उपतालुका प्रमुख नूतनताई मोरे, उपतालुका प्रमुख गणेश साळुंके, सहसंपर्क प्रमुख नितीन धनावडे, पप्पा सकपाळ, किशोर भोसले, दत्तात्रय साळुंके, अशोक मोरे, प्रकाश खराडे, अरविंद मालुसरे, किशोर गायकवाड, मंगेश साळुंके, सचिन कुंभार, गोपी साळुंके, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काकिचकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.